Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आज तुम्हाला एक असा एक वेगळा किस्सा सांगणार आहे की गेल्या वीस वर्षापूर्वी अर्थमंत्री जयंत पाटील हे असताना ज्यांच्याबरोबर हेलिकॉप्टरने प्रवास केला असेच आज आटपाडीचे नेते आज आपल्यासोबत आहेत. रावसाहेब पाटील असं त्यांचं नाव आहे आणि राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांनी या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. काय नेमकं सांगाल आज?
मी या पक्षाच्या फाउंडर अध्यक्ष आहे मतदारसंघाचा, कारण एकोणीसशे नव्याण्णव साली हा पक्ष स्थापन झाला, त्यावेळेला मी या मतदारसंघाचा पहिला अध्यक्ष झालो. त्यानंतर शरदचंद्र पवार पक्षाचा स्थापना झाल्यानंतर मी माझा मुलगा युवक काँग्रेसचा, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष झालेला आहे आणि मी शरद पवार साहेबांनी मला प्रदेश काँग्रेसचा संघटक सचिव म्हणून प्रदेशवर घेतलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे.
या मतदारसंघात अनेक म्हणजे दुसरीकडे राजेंद्रअण्णा असतील, वैभव पाटील असतील यांनी देखील त्या ठिकाणी तयारी दाखवली, मग तुम्ही कसं?
असं आहे की त्यांनी अगोदर या पक्षामध्ये आलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्यांना जर पक्षानं उमेदवारी दिली तरी सुद्धा मी त्यांचं स्वागत करायला तयार आहे, पण पक्षामध्ये माझा हक्क आणि क्लेम कायम राहणार आहे. जर नेत्यांनी जर निर्णय घेतला आणि त्यांना तिकीट दिलं तर त्यांचा आनंदानं मी प्रचार सुद्धा करायला तयार आहे.
खरं तर वीस वर्षापूर्वी एक किस्सा घडला होता. त्यावेळेला अर्थमंत्री जयंत पाटील होते आणि त्यांच्याबरोबर आटपाडीहून तुम्ही हेलिकॉप्टरना त्यांच्याबरोबर मुंबईपर्यंत गेला होता, परंतु येताना तुम्ही वडापना आला याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात होती, तालुक्यात याची चर्चा रंगली होती. काय नेमका किस्सा होता तो?
असं आहे की जयंत पाटलांच्या बरोबर मला काही महत्वाची चर्चा करायची होती आणि त्यांना मी विनंती केली होती. ते दिघंचीला आमचे बळवंतराव मोरे नावाचे माजी सरपंच होते, त्यांच्या वाढदिवसाच्या सत्कारासाठी ते आले होते आणि त्यानंतर मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला साहेब आपल्याशी चर्चा महत्त्वपूर्ण करायची आहे. तर ते मला म्हणाले चला गाडीत बसून हेलिकॉप्टरमध्ये बसून आपण बोलत जाऊ. त्यानंतर मी पुण्यापर्यंत, तुम्ही मुंबईपर्यंत म्हणालात पण मी पुण्यापर्यंत गेलो त्यांच्याबरोबर आणि पुण्यातून परत एस टीनी मी परत आलो, कारण माझ्याकडे गाडी राजाराम बापूंनी दिलेली होती, परंतु ती गाडी अचानकपणे माझ्याबरोबर येऊ शकली नाही, त्यामुळं मला एस टी शिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळं मला घरी परत येणं आवश्यक असल्यामुळं मी एस टीने प्रवास केला.
तर तुम्ही हेलिकॉप्टरनं गेला आणि वडापनं आला अशी चर्चा रंगली होती.
ते बरोबर आहे की शेवटी सामान्य घरातला शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, तो वडापनं आला काय आणि हेलिकॉप्टरमधनं गेला काय, त्याचा दोन्हीकडे सन्मानच होणार. हेलिकॉप्टरमधनं आला आणि वडापनी आला तरी वडाप हे आमच्या सामान्य कुटुंबाच्या नशिबात आहेच, पहिल्यापासूनच आहे. हेलिकॉप्टर हे आमचं भाग्य आहे.
अं, खरं तर तुम्ही सांगितलं जयंतराव आणि तुमचं अतूट नातं आहे. तुम्ही अं, काही वेळेला बोलून पण दाखवलं की त्यांच्या मांडीवर तुम्ही प्राण सोडायला तयार आहात, इतकं तुमचं नातं घट्ट आहे. कसं नेमकं?
कारण जयंतराव हे राजाराम बापूंचे सुपुत्र आहेत आणि मला एक प्रसंग नेहमी अंगावर शहारे आणणारा आहे की बापूंचा तेराव्याचा कार्यक्रम कासेगावमध्ये होता आणि त्या कार्यक्रमामध्ये शोकसभा झाली होती. पी के पाटील शहाद्याचे कारखान्याचे त्यावेळचे चेअरमन आणि जनता पक्षाचे नेते होते, त्यावेळा आम्ही जनता पक्षात काम करत होतो आणि अशा वेळेला त्या सभेमध्ये माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू ढास-, ढ-, ढळले आणि माझ्यापेक्षा वयाने लहान असणाऱ्या जयंतराव पाटलांना ते अपील झाले आणि त्यांनी मला हाताला धरून मला एका त्यांच्या व-, जुन्या वाड्यातल्या रूममध्ये घेऊन गेले की जिथं राजाराम बापूंनी मला एकोणीसशे पंच्याहत्तर साली नेलं होतं आणि माझ्याकडून सामाजिक कार्य करण्याची चर्चा करून मला बांधील करून घेतलं होतं समाजकार्यासाठी, त्याच खोलीमध्ये जयंतरावनी मला नेलं. खरं तर जयंतराव माझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान असल्यामुळं त्यांना काय माहित नव्हतं की इथंच राजाराम बापूंनी मला काही प्रश्न विचारले होते, याच ठिकाणी माझा निर्णय झालेला होता, पण तो एक योगायोग होता. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांच्या ब्रीफकेसमध्ये हात घातला आणि ब्रीफकेस उघडून त्यामध्ये दोन हजाराच्या वीस रुपयाच्या नोटांचा एक बंडल होता, एकच बंडल होता त्यांच्या बॅगमध्ये, कारण माझ्या समोर त्यांनी बॅग उघडली होती आणि तो बंडल काढला आणि माझ्या हातामध्ये दिला आणि मला म्हटले, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. मी आश्चर्यचकित झालो की हा दहा वर्षांनी लहान असणारा मुलगा अजून राजकारणात आलेला नाही, त्यांचे वडील गेलेले आहेत आणि हे माझं सांत्वन करतात. म्हणजे ह्यांचं मन आणि विचार किती प्रगल्भ आहेत. आणि हा माणूस, हा मुलगा पुढे भविष्यात फार मोठा नेता होणार हे त्यावेळेला मी ओळखलं होतं आणि तसंच घडलेलं आहे माझ्या डोळ्यात देखत. म्हणून जयंत पाटलावर माझं अत्यंत प्रेम आहे. त्यांनी मला काही देऊ न देऊ, परंतु दीनदुबळ्यांची सेवा करण्याचं जे सामर्थ्य आहे ते
पण आता जर तुम्ही या ठिकाणी आटपाडीतून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाला अस- असला तरी त्यांनी तिकीट नाही दिलं किंवा अं, कसं मग तुम्ही आणि लोकसंपर्क असायला पाहिजे तुमचा इकडे.
खरं तर मी एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून लोकसंपर्कामध्ये आहे. मी हनुमंतराव पाटील साहेबांचा प्रचार केलेला आहे त्यावेळेला आणि मी सदाशिव पाटलांचाही प्रचार केलेला आहे, मी अनिल भाऊ बाबरांचाही प्रचार केलेला आहे. त्यामुळे माझा संपर्क तसा गेली चाळीस पन्नास वर्षामध्ये सगळीकडे आहे. सगळे जुने कार्यकर्ते मला, नवीन पोरं सुद्धा मला ओळखतात. हा संपर्क मला माझ्या दृष्टीने पुरेसा आहे, कारण मी कधी आमदार होण्यासाठी म्हणून काही प्रयत्न करत आलेलो नाही किंवा मला एक समाज कार्य करण्याची आवड आहे आणि त्यासाठी जर पक्षाने शक्ती दिली तर त्या आमदारकीचा मी उपयोग लोकसेवेसाठी करणार आहे, म्हणून मला संधी मिळावी अशी माझी इच्छा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आपला या मतदारसंघाशी नाळ जोडलेली आहे आणि माझा लोकसंपर्क आहे, त्यामुळे लोकांनी मला संधी दिली तर नक्कीच मी त्या संधीचं सोनं करेन असं यावेळी आटपाडीचे नेते रावसाहेब पाटील यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.